नांदेडमध्ये कोळी महादेव समाजाचे आंदोलन सुरू झाले आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. समाजाची प्रमुख मागणी आहे की त्यांना वैधता प्रमाणपत्र तात्काळ आणि कोणत्याही विलंब न करता देण्यात यावे. या उपोषणात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून कोळी समाजाचे लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
नांदेडमध्ये कोळी महादेव समाजाने आपल्या हक्कांकरिता एल्गार पुकारला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेले हे आमरण उपोषण अनेक महत्त्वाच्या मागण्यांसाठी आहे. समाजाची सर्वात महत्त्वाची मागणी आहे की त्यांना वैधता प्रमाणपत्र कोणत्याही दिरंगाईशिवाय दिले जावे. या प्रमाणपत्राअभावी समाजाच्या लोकांना अनेक सरकारी योजना आणि लाभांपासून वंचित राहावे लागत आहे. त्याचबरोबर त्यांच्या आरक्षणासंदर्भातही त्यांनी शासनाला स्पष्ट इशारा दिला आहे. आदिवासी प्रवर्गात इतर कोणत्याही जातींना समाविष्ट करण्याचा प्रयत्न केल्यास ते षडयंत्र हाणून पाडण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. आमच्या आरक्षणात कोणालाही घुसवण्याचा प्रयत्न करू नका, असा कडक इशारा त्यांनी दिला आहे. आंदोलकांनी आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा खुर्च्या खाली करा, अशा घोषणा देत शासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. या आंदोलनात नांदेड जिल्ह्यातील विविध भागांतून आलेले कोळी समाज बांधव सहभागी झाले आहेत, ज्यामुळे या आंदोलनाला एक मजबूत स्वरूप प्राप्त झाले आहे.
शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की आम्ही मूळ जमातीचे असूनसुद्धा आम्हाला शासन या ठिकाणी प्रचंड हा त्रास देत आहे आणि शासनाला आज आमचे प्रमुख 5 लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, प्रेस मीडियाच्या माध्यमातून मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की जे वाल्या हा वाल्मिकी झाला आहे, त्यामुळं हे रचनाकार रचलेलं आहे, त्यामुळं पुन्हा वाल्मिकीला वाल्या होण्याची वेळ शासन आमच्या समाज बांधवावर येऊ देऊ नये अशी कळकळीची विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो. जे आज आम्ही मूळ जमातीचे असूनसुद्धा आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र असो, जात वैधता सर्टिफिकेट असो, या ठिकाणी प्रचंड नाहक त्रास समितीच्या माध्यमातून शासन करत आहे. तरी शासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की हे जात आट बाजूला सारून या ठिकाणी सुलभरित्या लेकराच्या भवितव्याचं, शिक्षणाचं भवितव्य लक्षात घेऊन या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र द्यावं अशी विनंती करतो. नाही, आम्ही शासनाला सांगू इच्छितोय की आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या ST प्रवर्गामध्ये इतरांना कोणाला घुसण्याचं तुम्ही षडयंत्र रचू नये आणि ते रचलं असेल तर ते भविष्यकाळात आम्ही त्याला हाणून पाडू.
सरकारला काही इशारा वगैरे देणार?
सरकारला या माध्यमातून एवढाच इशारा देऊ इच्छितो की मूळ आम्ही आदिवासी आहात, आदिवासी असूनसुद्धा आम्हाला हे सगळ्या धनगर, हटकर धनगर या ठिकाणी STची मागणी करतोय. आत्ताच काल परवा बंजाराने मागणी केलेली आहे. त्यांच्या मागणीबद्दल आमचं काही दुमत नाही, पण आमचं मूळ हक्क जे आहे ते हक्क आम्हाला द्यावं एवढी या ठिकाणी विनंती करतो.
एका तुमच्या आदिवासी बांधवा, कोळी समाजाच्या बांधवाचा आत्महत्या केल्याची.
तुम्ही या ठिकाणी कोर्टाला.
निलंगा या ठिकाणचा आमचा जे मेळे नावाचा या ठिकाणी युवक आत्महत्या केलेला या जाचाला कंटाळून मी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतो की त्या SDMला तात्काळ या ठिकाणी सस्पेंड करा आणि त्याला खरी श्रद्धांजली या ठिकाणी द्या.
कोळी महादेव समाजाच्या या आंदोलनाने प्रशासनापुढे मोठे आव्हान उभे केले आहे. वैधता प्रमाणपत्र आणि आरक्षणाच्या संरक्षणासाठी सुरू असलेल्या या उपोषणाकडे आता शासन कसे लक्ष देणार हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. जर सरकारने त्यांच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.